नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. आज मी इथे बनवते आहे झटपट तयार होणारी चटपटीत चटकदार अशी मसाला डाळ खिचडी आणि ती तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर ही डाळ खिचडी हिवाळ्यामध्ये खायला गरमागरम खूप छान लागते. तर ही चटपटीत खिचडी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ. डाळमध्ये मी अर्धी वाटी मुगाची, अर्धी वाटी मसूरची घेतलेली आहे. त्यानंतर शेंगदाणे घातलेले आहे त्यामध्ये. त्यानंतर एक बटाटा बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर फ्लावर कापून घेतला आहे, फुलगोबी पाणी घालून बाजूला ठेवलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे गाजर, कांदा, टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण डाळ तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून बाजूला ठेवून देऊया. कळ कुकरमध्ये तेल घालायचं आपल्या आवडीनुसार, त्यामध्ये जिरा घालायचं, मोहरी घालायची, तेजपत्ता, दालचिनी घालायची, कापलेली हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा कापलेला घालायचा, व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा परतला गेला की त्यामध्ये अद्रक लसूण, गरजेनुसार कढीपत्ता घालायचा, टोमॅटो, गाजर, आलू गोबीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता व्हेजिटेबल्स आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरायचे आहेत. त्यानंतर इथे गरजेनुसार हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची, गरम मसाला आणि थोडीशी धने पावडरसुद्धा घालून घ्यायची. व्यवस्थित ह्याला मिक्स करायचे. त्यानंतर आपण इथे दा धुवून ठेवलेले डाळ तांदूळ आहेत ते घालून घेऊया. आता इथे हे डाळ तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचे. शक्यतो इथे आपल्याला ज्या वेळेला फोडणीमध्ये डाळ तांदूळ घालतो ना त्यावेळेला गरम पाणीच घालायचं आहे. इथे मी एका वाटीला तीन वाट्या पाणी इथे गरम करून घेतलेलं आहे. भरपूर कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स करून घेतले. झाकण लावून इथे आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. दा खिचडी तयार होते तोपर्यंत आपण इथे घेऊया पापड. आता हे मी घरगुती पापड तयार केलेले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी आता हे चार पापड घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला असे चुरा करून घ्यायचे आहेत. आपण बनवतो आहेत मस्त असा पापडचा खमंग असा कुरकुरीत तडका. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे तेल. तेलामध्ये घातले मोहरी, त्यानंतर बारीक बारीक कापलेलं लसूणसुद्धा घालायचं आहे, छान लागते. लाल मिरची आणि हिंग घालून चुरा केलेला पापड त्यामध्ये घालायचा. पापड छान तळला गेला की त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, रंग छान येते आणि चव पण लागते. तो इथे तडका आपला तयार झालेला आहे. आता तडका तयार झालेला आहे, पण आता थोडासा रायता तयार करायला घेऊया. त्यासाठी एक वाटी दही घ्यायचं आहे, त्याला फेटून घ्यायचं, त्यामध्ये कापलेली कोथिंबीर, कापलेली हिरवी मिरचीसुद्धा घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण दोन काकड्या घेतलेल्या आहेत. आता ह्या काकड्यासुद्धा पातळ पातळ अशा किसून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं, फ्लेवर वाढवण्यासाठी पुदिना पावडर किंवा फ्रेश पुदिना असला तरी चालते. व्यवस्थित फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर किसलेली काकडी घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजे आपला इथे चटपटीत सिंपल सोबर असा रायता तयार झालेला आहे. डाळ खिचडीसोबत तुम्हीसुद्धा असा रायता आणि तडका नक्की ट्राय करा, खूप छान लागते. इथे खिचडी छान शिजल्या गेलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, भरपूर कोथिंबीर घालायची. शक्यतो याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे, कारण प्रॉपर इथे तयार झालेली आहे. पण तुम्हाला आणखी पातळ लागत असेल तर गरम पाणी घालून तुम्ही पातळ तिला करू शकता. त्यानंतर खिचडी घ्यायची, त्यावर तूप घालायचं, तडका घालायचा आणि रायत्यासोबत मस्त एन्जॉय करायचं. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली ही डाळ खिचडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.